नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आज आपण बोलणार आहोत एका मोठ्या आणि चर्चित असलेल्या विषयावर, नागपूरमध्ये झालेल्या शेतकरी आंदोलनावर. आतापर्यंत आपण दिल्लीमध्ये शेतकऱ्यांची आंदोलने पाहिली होती, पण नागपूरमध्ये झालेलं आंदोलन हे त्याहूनही मोठं ठरलं. हे आंदोलन उभं केलं बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली. शेतकरी, शेतमजूर, कर्जमाफी आणि अनेक मागण्यांसाठी हे आंदोलन होतं. सरकारला सुद्धा अपेक्षित नव्हतं इतका मोठा प्रतिसाद मिळाला. राज्यातील अनेक संघटना, वेगवेगळ्या पक्षांचे नेते आणि विविध समाजातील शेतकरी सगळे एकत्र आले. या आंदोलनाचं वैशिष्ट्य म्हणजे शेतकऱ्यांची एकजूट आणि त्यांच्या न्यायासाठीची लढाई. मग प्रश्न असा, या आंदोलनाला यश आलं का अपयश? बऱ्याच ठिकाणी टीका झाली. काहींनी तर बच्चू कडू सरकारला विकले गेले असा आरोपही केला. पण खरं चित्र वेगळं आहे. सरकारकडून लगेचच कर्जमाफीची घोषणा होणं शक्य नव्हतं, कारण असं झालं असतं तर सरकारची प्रतिमा धोक्यात आली असती. म्हणून सरकारने थेट निर्णय न घेता समिती गठीत केली. ही समिती कर्जमाफीसाठी अभ्यास करणार आहे. याचं पहिलं यश म्हणजे आंदोलनामुळेच ही समिती तयार झाली. जर आंदोलन झालं नसतं तर ही समितीसुद्धा झाली नसती. दुसरं मोठं यश म्हणजे आंदोलनाच्या दिवशी सरकारने काही महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. छत्रपती संभाजीनगर, जालना आणि वर्धा जिल्ह्यांसाठी नऊशे तेरा कोटींच्या नुकसान भरपाईला मंजुरी देण्यात आली. त्याचबरोबर अमरावती विभागातील वाशिम, बुलढाणा, अकोला आणि यवतमाळ जिल्ह्यांनाही अकराशे कोटी रुपयांचं अनुदान देण्यात आले. रब्बी हंगामासाठी हेक्टरी दहा हजारपर्यंतची मदत देण्याचं ठरलं. सुमारे पाच लाख शेतकरी यामध्ये पात्र ठरले. या व्यतिरिक्त रब्बीच्या अनुदानावर अनेक दिवस प्रलंबित असलेला निर्णय सरकारने या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर घेतला. दहा हजार कोटींच्या निधीला मंजुरी देण्यात आली आणि साडे सहाशे पन्नास कोटींचा पहिला हप्ताही जारी झाला. पुढच्या पंधरा दिवसात ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. आणि आणखी एक दिलासादायक बाब म्हणजे दोनशे त्र्याऐंशी तालुक्यांमध्ये बँकांना कर्ज वसुलीवर बंदी घालण्यात आली आहे. तीस जून दोन हजार सव्वीसपर्यंत कोणतीही बँक शेतकऱ्यांकडून कर्ज वसूल करू शकत नाही. जर कोणी केलं तर त्यांच्यावर कारवाई होऊ शकते. मग या सर्व घडामोडीनंतर म्हणता येईल की हे आंदोलन शेतकऱ्यांसाठी सध्या तरी यशस्वी ठरलं. हो, कर्जमाफी अजून जाहीर झालेलं नाही, पण सरकारकडून दिलेलं आश्वासन, गठीत झालेली समिती आणि जाहीर झालेलं अनुदान हे सगळं आंदोलनाचं थेट फळ आहे. जर आता सरकारने आपलं आश्वासन पाळलं नाही तर पुढचं आंदोलन याहूनही तीव्र होईल, हे सगळ्यांना ठाऊक आहे. पण या सगळ्या घडामोडीतून ही एक गोष्ट स्पष्ट झाली, शेतकऱ्यांचा आवाज आता दुर्लक्षित राहणार नाही. बच्चू कडू, राजू शेट्टी, रविकांत तुपकर असे अनेक नेते शेतकऱ्यांसाठी काम करत आहेत. आपण त्यांच्या प्रयत्नाचा आदर केला पाहिजे. मित्रांनो, एकूणच पाहिलं तर हे आंदोलन शेतकऱ्यांच्या हक्कासाठीचे एक पाऊल होतं आणि या आंदोलनातून शेतकऱ्यांना काहीतरी मिळालं, म्हणूनच हे आंदोलन यशस्वी म्हणता येईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.